जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सुकेवाडीत तब्बल 400 किलोपेक्षा अधिक 1 कोटी रुपयांचा गांजा जप्त, आरोपी फरार. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी येथे अंमली पदार्थ विरोधी पथकाने अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स आणि संगमनेर शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत मोठी धडाकेबाज कामगिरी केली आहे. तुषार उत्तम पडवळ व उत्तम बबन पडवळ यांच्या मालकीच्या घरावर छापा टाकत तब्बल 400 किलोपेक्षा अधिक गांजा जप्त करण्यात आला असून त्याची बाजारपेठेतील किंमत 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचे समजते. या अचानक कारवाईमुळे सुकेवाडी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. छाप्यादरम्यान आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. सध्या घटनास्थळी पंचनामा सुरू असून पुढील काही वेळात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल केला जाणार आहे. या मोठ्या अंमली पदार्थविरोधी मोहिमेत अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्सचे additional SP Ingale, API Bhagwat Patil, API Bhagwan Vyavahare, Pankaj Khare, Vishwas Berad, Ganesh Misal, Ganesh Dhamale, PC Prashant Deshmukh, PC Vaibhav Pandhare, PC Mali, PC Chavan तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे आणि पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांसह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता.
संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुकेवाडी या गावामध्ये तुषार उत्तम पडवळ आणि उत्तम बबन पडवळ यांच्या नावावर असलेल्या घरामध्ये या ठिकाणी जवळपास 400 किलोपेक्षा जास्त वजनाचा गांजा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत अंदाजे साधारणतः 1 कोटीच्या वर त्याची किंमत आहे आणि याची आता प्राथमिक तपास चालू आहे. याच्यामध्ये अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स महाराष्ट्र राज्य, याची नव्याने स्थापना झालेली आहे. अशा अँटी नार्कोटिक टास्क फोर्सचे नाशिक विभागाचे त्या ठिकाणी गुलाबराव पाटील साहेब DYSP, त्याचबरोबर त्यांची टीम, त्यामध्ये API Vyavahare, API खरे आणि टीम, त्याचबरोबर संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, त्याचबरोबर या विभागाचे DYSP साहेब सोनवणे साहेब आणि PI साहेब आणि त्यांची टीम असं संयुक्त रीतीने या ठिकाणी सुकेवाडी गावामध्ये संयुक्तरित्या कारवाई केलेली आहे आणि या कारवाई दरम्यान साधारणतः 400 किलो वजनाच्या पेक्षा जास्त वजनाचा आणि 1 कोटीपेक्षा ज्याची किंमत जास्त आहे असा गांजा मिळून आलेला आहे. पुढील तपास चालू आहे. आता पंचनाम्याची कारवाई सुरू आहे. अधिकची माहिती याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्याला देण्यात येईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.